काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राजसाहेबांच्या बंगल्यावर शिवतीर्थ इथे गेले आणि त्यांची भेट घेतली. सदिच्छा भेट होती. त्यांनी सांगितलं राजकीय काय भेट नव्हती, ब्रेकफास्ट केला, चाय नाश्ता केला आणि नंतर आले बाहेर. पण त्याच्यानंतर ह्याच्यावर बोलायला, टीका करायला सगळ्यांनी सुरुवात केली. कोणावर? तर Raj Thackeray ंवर. Raj Thackeray आंना भूमिका नाही. आता 10-15 दिवसापूर्वी एक सभा घेतली आणि त्यात देवेंद्र फडणवीस यांची उणीधुनी काढली. पण आता देवेंद्र फडणवीस Raj Thackeray आंच्या घरी येत आहेत. हे Raj Thackeray आंच्या घरी यायचं कारण काय? अमित ठाकरेंना आमदार बनवायचं राज्यपालांच्या कोट्यातून. ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा सुरू झाली. आता ह्या चर्चेला उधाण आणलं ती म्हणजे मीडियाने. आता ही गोष्ट खरी असेल किंवा खोटी असेल त्याच्याशी काही संबंध नाही. पण मित्रांनो, आज मी एका ताईबद्दल बोलणार आहे ज्यांच्या नावातच अंधारे आहे. म्हणजे काय, तर सुषमाताई अंधारे. त्यांचं काय झालंय, त्यांना Raj Thackeray फोलिओ झालाय. म्हणजे काय, उद्या Raj Thackeray आंनी काही भूमिका घेतली तर बाकीच्या कुठल्या पक्षांचं जास्त काही नाही, पण Raj Thackeray आंवर असं बोलणार. का बोलायचं Raj Thackeray आंवर? कारण Raj Thackeray आंवर बोललं की प्रसिद्धी मिळते आणि मग त्याच्यानंतर काहीतरी इकडचं तिकडचं खुदून बिदून काढायचं. एक गोष्ट सांगू का मनापासून, मला असं वाटतं ह्या शिवसेनेच्या उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांना देखील ही गोष्ट पटेल, म्हणजेच आपल्या उद्धव साहेबांच्या, की शिवसेना उबाठा गट संपवण्यासाठी त्यांच्या दोन लोकांनी सुपारी घेतलीत. एक तर म्हणजे महिला म्हणजे sushma andhare आणि दुसरं संजय राऊत. हे प्रत्येकाला पटणार आहे, हे त्यांच्या पक्षातल्या लोकांना देखील पटणार आहेत. ह्यांचं काही वक्तव्य असतं त्याला ना काही आकार असतो ना काय वकार असतो. काय बोलायचं म्हणजे प्रत्येक वेळेला Raj Thackeray आंना काहीतरी बोलायचंच असतं. काल परवा काय बोलले की Raj Thackeray यांनी 10-15 दिवसापूर्वी सभा घेतली आणि देवेंद्र फडणवीस यांची उणीधुनी काढली, भाजपची उणीधुनी काढली आणि त्याच्यानंतर शिवतीर्थावर जाऊन देवेंद्र फडणवीस भेटले. म्हणजे Raj Thackeray आंची भूमिका काय आहे ते आपल्याला इथंच कळतं. आता एक गोष्ट मला सविस्तर एक गोष्ट सांगायची आहे. मला असं वाटतं sushma andhare ताईंनी ना आपल्या स्वतःकडे एकदा पाहावं, स्वतःचा प्रवास जो आहे राजकीय तो एकदा मागे उलटून पाहावं की आपण काय काय केलेलं आहे. अरे सन्माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना थेरडा हा शब्द वापरलेला या बाई हे आपल्याला काय सांगतायत मला हे कळत नाही. उद्धव साहेबांचं पण, उद्धव साहेबांनी त्यांना पक्षात घेतलंच कसं? म्हणजे बाळासाहेबांवर अशी टीका करणारी आज शिवसेनेचे नेते, त्या उबाठा गटाचे नेते आज ते प्रवक्ते म्हणून बोलतायत काय, तर बाबा सगळं आपल्या देवांवर टीका करून झालं आपल्या या ताईने. काय बरं ऍक्टिंग करून दाखवती काय बरं ती ऍक्टिंग. हे बायका उपवास पकडतात आणि कोणाच्या अंगात देव येतात आणि हे सगळ्या गोष्टी म्हणजे हिंदू लोकांचा अपमान करणारी गोष्ट. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, या ताईंनी काय केलं की आपल्या देवांवर काहीतरी बोलली, आपल्या देवींवर काहीतरी बोलली आणि त्याच्यानंतर मग हिंदू लोकांच्या भावना त्यांना ठेस पोचल्या आणि मग तरी उद्धव साहेबांनी गटामध्ये घेतलं का, तर बाबा अजून एक संजय राऊतची बहीण पाहिजे होती, तर त्याच्यामुळे ह्या मॅडमला घेतलं. आणि त्यांना घेतल्याच्या नंतर ह्यांना काय एकच सुपारी दिली वाटतं त्यांना, फक्त तुम्ही Raj Thackeray आंवर बोला. थोडं काय झालं की लगेच sushma andhare उठते आणि व्हिडिओ बनवते. माझी एक विनंती आहे, आपलं उगाच राजसाहेबांवर टीका करून मोठं होण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर मोठे व्हा. म्हणजे तुम्ही आज ह्या पक्षातून त्या पक्षामध्ये एक प्रमोशन भेटलं म्हणून आलात, ह्या पक्षात आल्याच्या नंतर ह्यांना जबाबदारीच दिली, म्हणजे एक बाबा ह्या पक्षावर आणि ह्या माणसावर तुला टीका करायची आणि मग नंतर त्या सुपाऱ्या वाजवत बसले आणि मग Raj Thackeray आंना सुपारीबाज आणि या सगळ्या गोष्टी बोलत राहिले. अरे आपण आपलं बोलतात ना की आपण एखाद्या व्यक्तीला बोलताना आपला बॅकग्राऊंड बघायचा असतो, आपण काय आहे, आपल्या लोकांच्या मनामध्ये एक स्थान काय आहे. आज ते मध्ये धर्मवीर चित्रपट रिलीज झाला, प्रदर्शित झाला, तेव्हा त्या चित्रपटामध्ये eknath shinde गणपतीच्या दर्शनाला जात असतात, तेव्हा तिकडचे लोक त्यांना बोलतात तुमच्या पक्षामध्ये आजकाल असे लोक आले जे हिंदू देवदेवतांवर टीका केल्या, ते अशा लोकांना घेऊन तुम्ही पक्ष चालवतायत. आणि त्याच्यानंतर eknath shinde रुसून जातात ह्या सगळ्या गोष्टी. त्या बाईने लगेच एक लेख लिहिला का काय आली मीडियामध्ये आणि बोलली. काय बोलली तर तेव्हा जेव्हा eknath shinde होते तेव्हा मी पक्षातच नव्हते, त्याला ती भूमिका काही असेल, पण विषय हा होता की हिंदू देवदेवतांची बोलतात ना टीका त्यांच्यावर करून हिंदू लोकांचं मन दुखावून ही बाई आज हिंदुत्व पक्ष म्हणून बोलतात आता Uddhav Thackeray यांच्या गटाला. त्या हिंदुत्व पक्षासाठी मला वाटतं संपवायची काय सुपारी बिपारी दिली काय या दोघांना, संजय राऊत आणि यांना. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ताईंची टोन जी आहे ना बोलण्याची, ती बोलण्या खोचक टोन आहे. म्हणजे साला असं ऐकतानाच असा राग येतो. मला असं वाटतं महाराष्ट्र सैनिक तर शिव्या पण घालतात. माझी विनंती आहे तुम्ही त्या ताईला शिव्या घालू नका, त्या बोलतात ना ते आपल्या संस्कृतीमध्ये नाही आहे. आणि त्याच्यामुळे लोकांना माहिती आहे, जनतेला माहिती आहे हे लोक आधी कुठल्या स्टँडवर असतात आणि मग नंतरला पक्षमध्ये पद मिळण्यासाठी किंवा मग वर्चस्व दाखवण्यासाठी किंवा आपली फेम समाजामध्ये तयार करण्यासाठी कुठला नेता बाबा फेमस आहे तर हा बाबा ह्या नेत्यांवर बोललं तर मी फेमस होऊ शकते. हे प्रत्येक वेळेला आपल्या Raj Thackeray यांचं काहीतरी झालं की लगेच यायचं उठायचं व्हिडिओ, काय मीडियाने तर विचारलं पण नाही, स्वतःच आपलं काहीतरी यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर येऊन बोलली बाई वाटतं. आणि मग त्याच्यानंतर सोशल मीडियाने सगळ्या गोष्टी घेतल्या, आपल्या मीडियाने घेतल्या की sushma andhare यांनी Raj Thackeray असं आहे, त्यांना तर काय मीडियावाल्यांना पाहिजेच असतं की Raj Thackeray यांना कोण काय बोलतंय. आता ही गोष्ट मला खरं तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की Raj Thackeray सारखा माणूस त्याला ओळखणं म्हणजे बोलतात ना प्रत्येकाचं काम नाही Raj Thackeray ला ओळखणं. Raj Thackeray यांच्या घरामध्ये शत्रू जरी आला ना तरी ते त्यांना नाकारत नाही. उद्या ती sushma andhare ताई जरी गेली तरी आमचे राजसाहेब तिला चहा देतील, प्रेमाने आदराने बोलवतील, आदराने बोलतील. का तर आमच्या रक्तामध्ये ते नाही आहे. आणि हे मला गोष्ट तुम्हाला खरं सांगायची आहे की आमच्या राजसाहेबांना तुम्ही ओळखूच शकत नाही. तुम्ही आमच्यावर किती टीका करा. आता काल परवा वाटतं त्या मिटकरी यांनी पण टीका केली, काय तर महाराष्ट्र सैनिकांचा जो मेंदू आहे तो गुडघ्यात आहे, काय बोलतात, यांचं काय स्टेटमेंट आहे हेच कळत नाही. म्हणजे काहीतरी लोक हसतायत यार तुमच्यावर, तुम्ही एवढे मोठे नेते आहेत आणि तुम्ही काय वक्तव्य करताय. आज कितीही आमची उद्धव साहेबांवर बोलतात ना मी टीका जरी करत असेल, देवेंद्र फडणवीस साहेबांवर मी टीका करत असेल, मी प्रत्येक मोठ्या मोठ्या नेत्यांवर टीका जरी करत असेल, मी काय प्रत्येक जण आज मोठे मोठे लोक आहेत ते लोक कधीच त्यांना आहे ना खालच्या पातळीवर जाऊन बोलत नाही. अशा पद्धतीची टीका जी त्यांच्या आहे ना मनाला लागेल, त्यांच्या कार्यकर्त्याच्या मनाला लागेल. खरं ही महाराष्ट्राच्या राजकारणाची संस्कृती नाही. मला असं वाटतं या sushma andhare, ह्या संजय राऊत आणि या मिटकरी यांनी आमच्या अमित साहेबांचा आदर्श घ्यावा. आज त्या माणसाला मी मानतो का तर बाबा काल परवाचीच गोष्ट आहे, मीडियाने विचारलं अमित साहेबांना की Ajit pawar यांनी तुमच्यावर अशी टीका केली की Raj Thackeray यांना त्यांच्या मुलाला जिंकून नाही आलं. त्याच्यावर अमित साहेबांचं उत्तर असं होतं की मी तितका मोठा नाहीये मी त्यांच्यावर बोलणारा. मध्ये जेव्हा निवडणुका होता तेव्हा त्यांच्या ऑपोजिट जो जो होता उबाठा गटाचा महेश सावंत वाटतं काय त्याचं नाव मला माहिती नाही नाव, पण I think Mahesh सावंतच, ते असे बोलले होते की अमित ठाकरे हे बालिश आहेत. या टीकेवर मला तर वाटतं महाराष्ट्र सैनिक तर भडकले होते तेव्हा.
तरी पण अमित साहेबांना जेव्हा मीडियाने विचारलं, अमित साहेब बोलले हो मी बालिश आहे, मी लहान आहे, अजून मी ह्यांना उत्तर देण्याच्या बोलतात ना तेवढा मोठा झालेला नाही आहे. हीच गोष्ट मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या राजकारणातले हे जे खालचे लोक आहेत ना, हे सगळ्यांनी समजणं गरजेचं आहे आणि त्यांनी तेवढंच बोललं पाहिजे. एक संस्कृती असते ना राजकारणाची महाराष्ट्रातल्या, ती तुम्ही टिकवा. तुम्ही काय करताय, मोठ्या मोठ्या नेत्यांना काहीही खालच्या पातळीची टीका करताय. आपली म्हणजे बोलतात ना लायकी नसते तरी पण आपण त्या लोकांसारख्या नेत्यांना बोलतो कशाला, तर तुम्हाला फेमस व्हायचं म्हणून. आणि हे काय आज तुमच्यासारखे काल परवा आलेले नाही आहेत, हे भरपूर बाळासाहेबांच्या हाताला हात धरून चाललेले आमचे राजसाहेब आहेत. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे असे टीका जे करतात ना, ह्यांना फक्त यांना पक्षामध्ये सुपारी वाजवण्यासाठी घेतलेलं असतं. ह्यांना काय कुठल्या पदावर पुढे घेत नसतात यांचे नेते पण. ह्यांना फक्त एक बोलतात ना, ह्याच्यावर बोलणारा कोण असेल तर बाबा हा आहे, हा बोलतो ना चांगला, हा मग याला घ्या पक्षात. हे अशा पद्धतीने फक्त यांची कामं काय असतात, हे सुपारी वाजवण्याची कामं असतात. याच्यावर बोल, त्याच्यावर बोल, पण ज्याच्यावर तुम्ही बोलता ना तो तुम्हाला प्रत्युत्तर पण देत नसतो, कारण त्यांना माहीत असतं हे कोण आहे, ह्यांची अहमियत काय आमच्या आयुष्यामध्ये. तर त्याच्यामुळे आपण ती गोष्ट खरं समजणं गरजेचं आहे टीका करताना, की बाबा हा समोरचा आपल्याला किती किंमत देतोय. आपण नुसतं आपलं नाही नाही किती वेळ नाही नाही बोललं तरी 5-6 7-8 वेळा तरी झालं असेल त्या ताईने राजसाहेबांवर प्रत्येक वेळेला काही ना काही टीका करत असते. घे 200 Manse, मनसेच्या कार्यकर्त्यांना आधी बोलवती, मग नंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा शिव्या द्यायला लागल्या तेव्हा मग आता काल वाटतं ती बोलली की मनसेच्या कार्यकर्त्यांचं मला अजब वाटतं, त्यांचं कार्यकर्त्यांवर त्यांनी टीका नाही केली, सोडून द्या तो विषय. मग आमच्या राजसाहेबांवर जर का टीका केली तरी आमचे महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही. त्याच्यामुळे ताई मी तुम्हाला सांगतो की जरा बोलताना राजसाहेबांवर जरा भान ठेवा, माझी विनंती आहे. कारण राजसाहेबांवर बोलताना राजसाहेब हे आमच्यासाठी आहे ना नाव नाही, एक भावना आहे. आणि त्याच्यामुळे ह्या भावनेच्या आधारे हे महाराष्ट्र सैनिक उद्या उठून काय करतील ना काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की Raj Thackeray बोलताना जरा तुमचा जो एक बोलतात ना स्वर जो आहे ना बोलायचा, ती पद्धत जी आहे ना तीच त्याला अशी वाटते ना की आता जाऊन ते बोलायचं नाही ते. तर त्याच्यामुळे ते त्याच्यावरूनच कळतं की ही ताई हिला समाजात किती लोक विचारतात. त्याच्यामुळे आम्ही जास्त सिरियसली घेत नाही तुमच्या या बोलण्याला. मला असं वाटतं महाराष्ट्र सैनिकांनी देखील तेवढं सिरियसली घेऊ नये या ताईला, किंवा मग त्या मिटकरी असेल त्यांना पण सिरियसली घेऊ नये जास्त. आई यायला आज एवढे मोठे खासदार का कोण आहेत मला माहिती नाही, आमदार का खासदार आहेत ते आमच्या राजसाहेबांवर टीका करतात. त्यांनी काय Ajit pawar च्या गटातल्या लोकांनी त्यांना वाटतं सुपारी दिलेली आहे. हे मला असं वाटत कळत नाही. हे Ajit pawar यांचा देखील राष्ट्रवादी असेल किंवा मग हे उबाठा गटातले हे लोक काय, हे लोकांना प्रोफेशनलिझमच नाही आहे. आज तुम्ही बीजेपीचे लोक, मी मानतो खरं त्या बीजेपीच्या लोकांना, आज ते बीजेपीचे पदाधिकारी असेल त्यांना कुठे बोलायचं नाही याचं भान आहे, कुठे काय बोलायचं याचं भान आहे. मग हे शिवसेनेचे eknath shinde असतील त्यांना देखील म्हणजे आहे भान आहे, त्यांच्यामध्ये असे कोण नाही आहेत नेते आणि पदाधिकारी किंवा प्रवक्ते. हे मला असं वाटतं की आज महाराष्ट्र सैनिक देखील आहेत, पण महाराष्ट्र सैनिक हे जेव्हा समोरचा बोलतो ना तेव्हाच बोलतो, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुम्ही टीका करताना जरा विचार करा, कारण तुम्ही जेवढी टीका करता ना त्याच्या दुप्पट टीका महाराष्ट्र सैनिकांना करता येते, पण महाराष्ट्र सैनिक करत नाही, कारण तू महिला आहेस ताई, एवढं लक्षात ठेव. आणि त्याच्यामुळे आमच्या राजसाहेबांनी कधी शिकवलं नाही की कुठल्या महिलाला उत्तर देणं, पण तरी पण मला आता भरपूर दिवस झाले मी बघतोय, पण काल एक स्पेशली व्हिडिओ बनवला. अरे राजसाहेबांना ओळखणं हे आहे ना प्रत्येकाच्या बसमध्ये नाही आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की Raj Thackeray हे सत्तेसाठी लाचार असते ना तर उद्या मुख्यमंत्री होतील. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, लक्षात घ्या. Raj Thackeray यांना जर का पैसा आणि सत्ताच पाहिजे असते, लाचार असते ना ते, तर ते ना उद्याच मुख्यमंत्री होऊ शकते, एवढी धमक आहे त्यांच्यामध्ये. पण त्यांनी कधीच असं केलेलं नाही आहे. त्यांनी आपला म्हणजेच महाराष्ट्र सैनिकांचा विचार केला आहे, Manse पक्षाचा विचार केला. ते Manse पक्ष एक पक्ष उभा करणं म्हणजे काय खायचं काम नाही आहे. आपण नुसतं कुठल्या तरी इकडून या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात उड्या मारत कुठल्या तरी नेत्यावर बोलायचं, आपलं काम एवढंच आहे. तर त्याच्यामुळे बाकीचे नेते जे पक्ष चालवतात ना, जे पक्षप्रमुख असतात ना, त्यांचा मान हा त्या जागी राखला पाहिजे. माझी एवढी फक्त विनंती आहे. तुर्तास सांगतो मित्रांनो, आणि या शेवटी जाताना परत एकदा सांगतो, या ताईंना किंवा मग जे मनसेवर टीका करतात, राजसाहेबांवर टीका करतात, त्यांना जास्त भाव देऊ नका. तुर्तास सांगतो मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.